हृदयाचं काम थांबलं तर आपलं या जगातलं काम थांबतं. त्यामुळे असा क्रिटिकल असा अवयव आपल्या शरीराला जिवंतपणा द्यायचं काम करत असतो किंवा जिवंत ठेवायचं काम करत असतो. हे करतं काय, तर शरीराच्या गरजेनुसार शरीराला रक्त पाठवायचं काम, पोचवण्याचं काम आपल्या शरीरातलं हृदय करत असतं. मग हे कसं करतं, शरीराकडून जे काही अशुद्ध रक्त म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन कमी झालेला आहे असं रक्त हृदय स्वतःकडे घेतं. आता या कमी झालेल्या ऑक्सिजनवाल्या रक्तामध्ये परत ऑक्सिजन मिक्स करण्यासाठी हृदय हे सगळं रक्त फुफ्फुसांकडे पाठवतं. मग फुफ्फुसांमध्ये आपण जो काही श्वसनामार्फत जो काही ऑक्सिजन घेतलाय हा ऑक्सिजन त्याच्यामध्ये मिक्स होतो. हे असं ऑक्सिजन मिक्स झालेलं रक्त परत हृदयाकडे येतं आणि हृदय ताकदीने सगळ्या शरीराला पंप करतं. ही जी काही हृदयाची ताकद लावून शरीराला पंपिंग करायची कॅपॅसिटी जी आहे याला म्हणतात पंपिंग कॅपॅसिटी किंवा हृदयाची ताकद. ही ताकद जेवढी मजबूत तेवढी आपलं हृदय सगळ्या संकटांना, सगळ्या परिस्थितीला तोंड द्यायला सक्षम. जेवढी ताकद कमी तेवढं हृदय आपलं वेगवेगळ्या संकटांना सामोरं जायला त्याला पण प्रॉब्लेम निर्माण होतो आणि वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स निर्माण व्हायला लागतात. त्यामुळे एखादं माणूस किंवा एखादी व्यक्ती किती मजबूत आहे हे त्याच्या या हृदयाच्या ताकदीवरती निश्चितपणे अवलंबून असतं.